सायटिका झालेल्या प्रत्येक पेशंटला ऑपरेशन करणं गरजेचं आहे का, हा बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो आम्हाला OPDमध्ये. बरेच रुग्ण येतात आपल्याकडे. सायटिका म्हणजे बेसिकली पाठ दुखणे आणि कुठल्या तरी एका किंवा दोन्ही पायांना ते वेदना जाणवणे, याला सायटिका म्हटलं जातं. तर सायटिका झाले म्हणजे बऱ्याच पेशंटचा हा गैरसमज पण असतो की आता आम्हाला कंपल्सरी ऑपरेशन करायला लागणार. नाही मित्रांनो, सायटिका झालेल्या प्रत्येक पेशंटला ऑपरेशनची गरज नाही आहे. आत्ता सुदैवानं बऱ्याच अशा ट्रीटमेंट्स उपलब्ध आहेत ज्याच्यामुळं विना शस्त्रक्रिया सायटिका झालेल्या पेशंट्सवर ट्रीटमेंट करता येऊ शकते आणि ज्याचा खूप छान परिणाम देऊ शकतो. त्याच्यासाठी पेशंटना तपासणं, त्यांचे रिपोर्ट्स करून घेणं, एक्सरे, MRI आणि त्याच्यानंतर त्यांचे रेड फ्लॅग्स नाहीत ना याची चाचपणी करणं आणि ह्या जर काही विशिष्ट क्रायटेरियामध्ये पेशंट बसत असतील तर मोस्ट ऑफ the लोकांना ज्यांना सायटिकाचा त्रास आहे, मोस्ट ऑफ the लोकांना अत्यंत अजिबात आवश्यकता नसते ऑपरेशनची किंवा शस्त्रक्रियाची. ही यांना dry needling, radio frequency ablation किंवा रिजनरेटिव्ह थेरपीने ह्या पेशंट्सचं बऱ्याच प्रमाणात सक्सेस मिळताना दिसतो. धन्यवाद.